नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 02 July आपण आलो आहोत पुणे गोलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहूयात आपण पालेभाज्यांचे भाव. देशी कोथिंबीर 15 रुपये ते 20 रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. मेथी भाजी 25 रुपये ते 30 रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. हायब्रिड कोथिंबीर 10 रुपये ते 15 रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पालक पेंडी 15 रुपये ते 20 रुपये दर भेटलेला आहे आज. हिरवं वांग 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता आपण. आणि 2 नंबर वांग 10 रुपये ते 15 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. वांग पाहू शकता. भेंडी 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे. भेंडी पाहू शकता. चायना काकडी 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आणि साधी काकडी 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि साध्या काकडीमध्ये 2 नंबर 7 रुपये ते 10 रुपये किलो दर भेटलेला आहे. लाल वांग 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता. आलं 1 नंबर सरासरी 70 रुपये ते 90 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आलं 2 नंबर 20 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. आलं पाहू शकता. हिरवी मिरची 65 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. मिरची पाहू शकता. भुईमुग शेंग 50 रुपये ते 55 रुपये किलो दर भेटलेला आहे. गवार शेंग 55 रुपये ते 65 रुपये किलो दर भेटलेला आहे. ढोबळी मिरची 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आणि 2 नंबर 10 रुपये ते 15 रुपये किलो दर भेटलेला आहे. पोपटी मिरची 65 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे. मिरची पाहू शकता. फ्लावर 1 नंबर 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि कोबी 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. शेवगा शेंग 70 रुपये ते 80 रुपये किलो दर भेटलेला आहे आज.
दुधी भोपळा एक नंबर 10 रुपये ते 15 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दुधी भोपळा 2 नंबर 4 रुपये ते 7 रुपये किलो दर भेटलेला आहे. टोमॅटो एक नंबर 40 रुपये ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आणि टोमॅटो 2 नंबर 15 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. कारलं एक नंबर 35 रुपये ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे. कारलं पाहू शकता. घेवडा शेंग 100 रुपये ते 110 रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता. दोडका एक नंबर 50 रुपये ते 60 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोडका 2 नंबर 25 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. लिंबू मिक्स लाल आणि हिरवं 50 रुपये ते 55 रुपये किलो दर भेटलेला आहे. इंदोर बटाटो 28 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटो पाहू शकता, 28 रुपये ते 30 रुपये किलो. आग्रा बटाटो एक नंबर 27 रुपये ते 29 रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटो पाहू शकता. आणि आग्रा बटाटोमध्ये 2 नंबर 23 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे.